DBC live न्यूजमध्ये मी अनिल दुबदाळे आपले स्वागत करत आहे. बनावट नोटा प्रकरणी बंगालपर्यंत पाळेमुळे गडहिंग्लजच्या पोलिसांनी उकरून काढले. चला तर पाहूया काय आहे नेमके प्रकरण. नमस्कार, मी अनिल दुबदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून गडहिंग्लज ते आमचे प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून आलेली बातमी आपल्यासमोर देत आहे. 17 जून 25 रोजी बनावट नोटा प्रकरणी आरोपी रवींद्र रिंगणे, राहणार खोत गल्ली, नदीवेस, गडहिंग्लज याने गडहिंग्लज येथे ॲक्सिस बँकेच्या ATMमध्ये आपल्या खात्यावर वेगवेगळ्या सिरियलमधील 35 नोटा जमा केलेल्या होत्या. या नोटा बनावट आहे हे माहिती असून देखील त्याने त्या ॲक्सिस बँकेच्या ATMमध्ये डिपॉझिट पैसे केलेले होते. गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याला या प्रकरणी अटक केलेली होती. पोलीस तपासामध्ये या प्रकरणी बाकीच्या आरोपी पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. हे प्रकरण फार म्हणजे या प्रकरणाचं मोठं रॅकेट आहे असे उघडकीला येऊ घातले आहे. आकाश रवींद्र रिंगणे वय 28, नदीवेस, गडहिंग्लज. नितीन भैरू कुंभार वय वर्ष 33, कुंभार गल्ली, गडहिंग्लज. अशोक महादेव कुंभार वय वर्ष 54, राहणार प्रभुवाडी, चिकोडी, जिल्हा बेळगाव. 2018 ते 2023 या काळामध्ये बनावट नोटा पुरवठा करत असे. या संदर्भात त्यांचे व्यवहार सुरू असताना पश्चिम बंगालमधील हा जहिरुद्दीन शेख याच्याकडून 22 लाखपर्यंतच्या बनावट नोटा प्राप्त करून यांनी घेतल्या. नोटांचा क्रमांक यावरून ते स्पष्ट झालेले आहे. दिलीप सिद्धय्या पाटील, राहणार 43, बिद्रेवाडी, तालुका. सतीश बसापा कंकणवाडी वय वर्ष 45, राहणार यादगुड, जिल्हा हुक्केरी. भरमू कुंडलिक कुंभार वय वर्ष 33, हा पण चिकोडी तालुक्यातला आहे. अक्षय अशोक कुंभार वय वर्ष 24, आपण प्रभुवाडी चिकोडी येथील आहे. चिकोडी तालुक्यातील या व्यक्तींच्या माध्यमातून बनावट नोटा इकडे तिकडे वितरित करण्यात आलेल्या होत्या आणि त्याचे कमिशन स्वरूपात हा उद्योग त्यांनी सुरू केला होता.
आरोपींनी या अनुषंगाने सातत्याने विविध परिसरामध्ये आपल्या बनावट नोटा खपवण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचे स्पष्ट होत झालेले आहे. यापोटी त्यांना कमिशन मिळत असे आणि त्या माध्यमातून हे काम चाललं होतं आणि पोलिसांच्या या तपासामध्ये काही गोष्टी निष्पन्न झाल्या आणि त्यानुसार पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला आणि यामध्ये चारचाकी तिचा नंबर आहे MH 09 GU 5708 अशी कार गाडी, तसेच 6500च्या 500 रुपयाच्या 13 बनावट नोटा, आरोपी क्रमांक 5 नंबरचा जो आरोपी आहे त्याच्याकडून 24,000 रुपयेच्या 48 बनावट नोटा, यातील आणखी एक आरोपी क्रमांक 6मध्ये तो 25,000च्या नोटा, होंडा कंपनीची काळी लाल रंगाची मॉडेलची एक मोटरसायकल, त्याचा नंबर आहे KA 23 EN 4991 असा आहे. याचा उपयोग त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी केलेला होता. तसेच ओडिसा राज्यातील 8वा क्रमांकाचा आरोपी नरेंद्र प्रधान हा खंतपाडा जिल्हा बालेश्वर ओरिसा येथील असून गडहिंग्लज पोलिसांच्या तपास पथकाने तेथून त्याला ताब्यात घेतले. हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील, युवराज पाटील यांनी या आरोपीला हातकड्या घालून आणल्या. त्याला 17 जुलै रोजी ताब्यात घेण्यात आपल्या या पोलिसांना यश मिळाले आहे. एकूण या कामासाठी जे पोलीस आपले गडहिंग्लजचे त्यांनी उल्लेखनीय काम केलेले आहे आणि यामध्ये जो मुख्य आरोपी, हे सर्व आरोपी जे आहेत ते पश्चिम बंगालकडचे देखील या आरोपामध्ये असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. मलिक अफसर अली शेख, वय वर्ष 32, प्रसादपूर पोस्ट नैनसुख, तालुका फराक्का, जिल्हा मुर्शिदाबाद, बंगाल. आरोपी क्रमांक 10मध्ये जहरुद्दीन शेख 23, सुजापूर पोस्ट, तालुका फरा, पश्चिम बंगाल. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. या पथकातील पोलीस निरीक्षक सागर पाटील, हेड कॉन्स्टेबल किल्लेदार युवराज पाटील यांनी या आरोपीचा शोध घेऊन 24 जुलै रोजी त्यांना अटक करून आरोपी क्रमांक 9मधला बनावट नोटाच्या बदल्यात 1 ऑक्टोबर 2024 ते 19 ऑक्टोबर 2025पर्यंत 16,88,000 रुपये दिले असल्याचे या तपासात निष्पन्न झाले. या गुन्ह्यातील अंतिम आरोपी असलेल्या पोलीस खात्याचे निष्कर्ष निघालेले आहे. आरोपींना अटक करून पोलिसांनी तपास निरीक्षक अजय सिकंदरच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस उपनिरीक्षक Ramesh More, police head constable Ramdas Killedar, police head constable Dadu Khot, Arun Patil, Yuvraj Patil हे अधिक तपास करत आहेत. या बनावट नोटा तपास कामात प्रगतीबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. या घटनेने कर्नाटक राज्यात व इतर राज्यात महाराष्ट्रामध्ये ज्या विशेष करून नोटा वितरित करण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे सर्वत्र खळबळ माजलेली होती. मात्र गडहिंग्लज पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर हे रॅकेट उघडकीला आलेले आहे. खास करून गडहिंग्लज पोलीस सर्व पोलीस पथकाचे गडहिंग्लज उपविभागातून कौतुक केले जात आहे. आपण आमच्या दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. नियमित पहा DBC live news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.